आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
आज कोल्हापूर युवा सेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं ज्या चार चाकींवर VIP, प्रेस, पोलीस, महाराष्ट्र शासन अशा पद्धतीच्या प्लेट्स असतात, आमची आजची मागणी आहे की नक्की त्या व्यक्ती किंवा त्या गाडीमध्ये तीच व्यक्ती असते का? कारण आजची परिस्थिती बघितली तर क्राईम वाढला आहे, चोऱ्या माऱ्या वाढले आहेत, गुन्हेगारी वाढले. एखाद्या व्यक्तीने क्राईम केला आणि त्या गाडीत जाऊन बसली तर समोर असणाऱ्या प्रशासनाला देखील असं वाटतं की त्या गाडीत तीच व्यक्ती आहे का, असा गैरसमज होऊ शकतो. आणि आमच्या माहितीनुसार अशा निम्म्याच्या वर गाड्या फेक आहेत, फेक नावाने फिरतात. आज सर्वसामान्यांवर तुम्ही कारवाई करता, कारवाईंना दंड देता, पण अशा व्यक्तींना काय करणार? हा आमचा आज पोलीस प्रशासनाला सवाल आहे. येणाऱ्या काळात जर या सर्व गाड्यांवर त्यांनी चेकिंग करावं, त्यांच्या ID आहेत का बघावं, अन्यथा युवा सेना स्वतः जाऊन त्या गाड्याचं निरीक्षण केल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही शहर DYSP साहेबांच्याकडे निवेदन दिलंय. त्यांची VC चालू होती, गडबडीत होते, पण त्यांना विनंती केली आहे की या विषयात काहीतरी तोडगा काढा आणि मार्ग द्या, नाहीतर आम्ही युवा सेनेच्या वतीनं त्या गाड्या तपासणी सुरू करणार. साहेबांनी हा विषयावर आम्ही काम करतो आणि नक्कीच रिझल्ट देतो म्हणून सांगितले. येणाऱ्या 4 दिवसात रिझल्ट दिसला तर ठीक, नाही तर युवा सेना स्वतःच गाड्या तपासायला सुरू करेल.
नाव बंडा लोंढे, मी युवा सेनेचा उपजिल्हा अध्यक्ष आहे. आज बघितलं तर नागरिकांच्या किंवा युवाच्या कार्यकर्त्यांच्या नंबर प्लेट जर बघितल्या तर चुकीच्या असल्या तरी त्यांच्यावर कारवाई केली जाते. तर आज हे असे अधिकारी म्हणून फिरतात की त्यांच्या गाडीवर महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र पोलीस म्हणून असलं, समजा एखादं जर क्राईम जर घडला तर हा व्यक्ती हाच आहे का, किंवा क्राईम घडून पुढे जर गेला तर ट्रॉफिक अधिकारी किंवा प्रशासन त्यासनी रोखू शकत नाही. कारण का यांच्या गाडीला नंबर प्लेट महाराष्ट्र शासन किंवा पोलीस अधिकारी म्हणून असतात, तर यांची सखोल चौकशी करून आणि यांची तपासणी करून हे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.